सक्षम प्रकल्प संचालित श्रीपती बाबा महाराज माध्यमिक विद्यालयाच्या किशोरी सादर करीत आहे पथनाट्य हर घर संविधान, हर घर संविधान.
काका या, दादा या, नाटक पहा, नाटक पहा. लहान या, मोठे या, नाटक पहा, नाटक पहा.
नाटक पहा, नाटक पहा.
वाजवा टाळ्या. नमस्कार, आज आम्ही तुमच्या समोर सादर करीत आहोत एक नाटक, जागरूकता संविधानाची.
जागरूकता संविधानाची, जागरूकता संविधानाची.
या या ताई या, बाई या, लवकर या, आनंद साजरा करूया.
अरे, असा तिरंगा हातात घेऊन का ओरडतोयस? आज काय आहे? पंधरा ऑगस्ट नाही, सव्वीस जानेवारी नाही, मग असा तिरंगा घेऊन का फिरतोय?
आम्हाला माहित आहे आज सव्वीस जानेवारी नाही, पंधरा ऑगस्ट नाही, पण आज भारताचा संविधान जन्मदिवस आहे.
संविधानाचा जन्मदिवस म्हणजे काय असतं?
प्रधानमंत्री, मुख्यमंत्री या सर्वांचे जन्मदिवस तर आपण ऐकलेच आहेत, तर भारताचा स्वतंत्र जन्मदिवस म्हणजे काय?
ताई, तुम्ही कधी संविधान नाही वाचलं?
नाही नाही, मी नाही वाचले. हे तुम्ही वाचलं का?
नाही नाही, आम्ही नाही वाचलं.
बघितलं, कोणी संविधान नाही वाचलं. किती वर्ष झाले आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून, ज्यामुळे आपण स्वतः बोलू शकतो, स्वतःचे विचार मांडू शकतो, ते संविधानामुळेच ना.
संविधानाने आपल्याला काय दिले? हा, काय दिले?
संविधानाने आपल्याला काय दिले हे समजवायला मी आलेली आहे. संविधानाने आपल्याला स्वतंत्र, समता, बंधुता, न्याय दिले.
स्वतंत्र, समता, बंधुता, न्याय. स्वतंत्र, समता, बंधुता, न्याय.
मॅडम, दोन मिनिटं थांबा, तुमचा कागद खाली पडला.
हा कागद आमचा नाही, संविधानाच्या स्वागतीचा आहे.
तुम्ही काय काम करता?
मी संशोधक आहे. मी शिक्षिका आहे.
मी कारखान्यात कामगार आहे.
तुम्ही चौदा तासांपैकी आठ तास काम करताय, ते कोणामुळे?
संविधानामुळे, संविधानामुळे.
तुम्ही तर शिक्षित आहात ना, तुम्हाला शिक्षणाचा अधिकार नव्हता, तो कोणामुळे मिळाला?
संविधानामुळे, संविधानामुळे.
हा मॅडम, तुम्ही कशावर संशोधन करीत आहात?
मी मंगळ ग्रहावरती संशोधन करते.
हे जे संशोधन करीत आहात ते कोणामुळे?
संविधानामुळे, संविधानामुळे.
आज ज्या महिला उच्च पदावर आहेत ते कोणामुळे?
संविधानामुळे, संविधानामुळे.
संविधानाने विविध जाती धर्मातील मुला मुलींना, विविध जाती धर्मातील महिलांना स्वातंत्र्यपणे व सन्मानाने जगण्याचा हक्क दिला. सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुला मुलींना शिक्षणाचा हक्क कुणी दिला?
संविधानाने, संविधानाने.
आज अनेक पदावर महिला कार्य करत आहेत, ते कोणामुळे?
संविधानामुळे, संविधानामुळे.
बघितलं, आपण सर्वांना संविधानाने किती हक्क दिले आहे. आपण ज्यामुळे स्वतंत्रपणे राहू शकतो, स्वतःचे विचार मांडू शकतो, आपल्याला कुठेही कुणाची अडचण नाही, ते कुणामुळे?
संविधानामुळे, संविधानामुळे.
भारत माझी माऊली,
संविधान त्याची सावली.
भारत माझी माऊली,
संविधान त्याची सावली.
तुमचा आमचा एकच विचार,
संविधानाचा करू प्रचार.
तुमचा आमचा एकच विचार,
संविधानाचा करू प्रचार.
भारताचा अभिमान, भारताचा अभिमान,
भारताचे संविधान. भारताचे संविधान.
संविधानाची महानता,
विविधतेची एकता.
संविधानाची महानता,
विविधतेची एकता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान,
भारताचे संविधान. भारताचे संविधान. धन्यवाद.